नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर महिलांना आता डायरेक्ट 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे आणि जी तारीख पण स्वतः अदिती एस तटकरे मॅडमनी जाहीर केलेली आहे. तर बघा, त्यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून काय सांगितलेलं आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याचा लाभ या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. तर बघा, 7 मार्च 2025पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात 2 महिन्याचा सन्मान निधी म्हणजे 3000 रुपये जमा करण्यात येईल. तर तारीख पण या ठिकाणी आता जाहीर केलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला 1500 रुपये टप्प्याटप्प्याने येऊ शकते एकाच महिन्यामध्ये. तर आता दोन्ही महिन्याचे 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा केल्या जाणार आहे, ते पण 7 मार्चला. ठीक आहे, 7 मार्चला सकाळी सकाळी तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये यायला जमा होणार आहे. ही स्वतः माहिती अदिती तटकरे मॅडमनी आज एक तासापूर्वी दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, त्याच्या माध्यमातून ही त्यांनी अपडेट दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी 3000 रुपये महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार 2 महिन्याचा सन्मान निधी. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना, म्हणजे सर्व पात्र म्हणजे जे महिला पात्र आहे त्याच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. जे आता 9 ते 15 लाख महिला अपात्र झालेले आहे त्यांना या ठिकाणी पैसे मिळणार नाही. ज्या पात्र महिला आहे त्यांचे अर्ज सध्या ग्राह्य आहे त्यांनाच या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. सर्व पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात 2 महिन्याच्या लाभाचे 3000 रुपये जमा होणार आहे. लक्षात ठेवायचं महिलांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. स्वतः महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी ट्विटरच्या माध्यमातून एका तासापूर्वी दिलेली आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. 4 मार्च आता असे थोड्या वेळापूर्वी ही अपडेट त्यांनी दिलेली आहे ट्विटरच्या माध्यमातून. ठीक आहे महिलांना, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर 7 तारखेपासून महिलांना 3000 रुपये मिळायला सुरुवात होणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.